I News.
Baglan तालुक्यातील लखमापूर येथील तरुणाशी विवाह झालेल्या नववधूने सासरच्या संपूर्ण कुटुंबाला जेवणातून गुंगीचे औषध देऊन मामासोबत पलायन केले होते. या घटनेचा सटाणा पोलीस तपास करत असतानाच बाराव्या दिवशी घोटी येथे दुसऱ्या परिवाराशी सोयरीक संबंध करण्याच्या तयारीत असलेली टोळी व त्यांचा दलाल यांना घोटी व सटाणा पोलिसांनी संयुक्तिकरित्या कारवाई करत ताब्यात घेतले. लखमापूर येथील सोयरीक झालेल्या कुटुंबियांना खोटी माहिती पुरवण्यात आली होती. संबंधित नववधू नांदेड किंवा दिल्लीची नसून संभाजीनगर जवळील रांजणगाव एम I D सीत राहते. लखमापूर येथील विवाहाचा मुख्य सूत्रधार असलेला नाशिक येथील साहेबराव हिरामन शिंदे व त्याची बहीण सुरेखा कडवे, राहणार नाशिक, यांनी या विवाहापोटी एक लाख दहा हजार रुपये घेतले होते. दुसरा दलाल राजू जैन याने अकरा हजार रुपये घेतले होते. उर्वरित एक लाख तीस हजार रुपये मुलगी लीना बालाजी मंदाळे, रांजणगाव एम I D C, Sambhajinagar हिला देऊन विवाह झाला. काही दिवसातच नववधूने सासरच्या कुटुंबियांना रात्रीच्या जेवणातून गुंगीचे औषध देऊन मामासोबत पसार झाली. सटाणा पोलिसांनी संबंधित दलालांना गाठत विश्वासात घेतले. नाशिक येथील राजू जैन नामक दलाल याने संबंधित लीना बालाजी मंदाळे व त्यांच्या सहकाऱ्यांना तुमच्यासाठी घोटीचे स्थळ शोधले आहे असा बनाव केला. राजू जैन एका घरात जाऊन व्हिडिओ कॉल करून हे घर आहे हे पटवून दिले व तुम्हाला एक लाख साठ हजार रुपये मिळतील असे सांगितले. ठरल्याप्रमाणे संबंधित व्यक्तींनी लगेच होकार देत येण्याची तयारी दर्शवली. ठरल्याप्रमाणे मुलगी लीना बालाजी मंदाळे, मामा आनंदा परसराम दळवी, मावशी काशीबाई किसन वाघमारे हे सर्व घोटी येथे पोहोचले. त्या अगोदरच घोटी पोलीस स्टेशन व सटाणा पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी लावलेल्या सापळ्यामध्ये अडकल्यानंतर संबंधितांना अटक करून रात्री उशिरा सटाणा पोलीस स्टेशनला आणण्यात आले. पंधरा दिवसांपूर्वी एवढा कांड केल्यानंतरही लगेच दुसऱ्या फसवणुकीसाठी तत्पर होणाऱ्या या टोळ्यांवर गंभीर कारवाई करण्याची नागरिकांनी मागणी केली आहे. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, हवालदार अजित देवरे, पोलीस समाधान कदम, महिला पोलीस कावळे, पोलीस मित्र बाला धामणे व घोटी पोलिसांनी कारवाई करून आरोपींना ताब्यात घेतले.
I News.